चला तर आज आपण पावसाळ्यातली एक रानभाजी बनवणार आहोत. ओळखा बघू आपण आज कोणती बनवणार आहोत. बघा आता इथे इतकी छान अगदी पावसाळ्यात एकदा तरी ही खाल्ली पाहिजे, एकदम पौष्टिक आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी अर्धा किलो हे करटुले घेतलेले आहेत पहा, आणि एकदम स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे, कारण त्यावर थोडी घाण बसलेली असते, काही धूळ बसलेली असते, तर हे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. एकदम मीडियम साईजचे आहे. आजकाल मार्केटमध्ये खूप बारीक बारीक पण आलेले आहे आणि खूप मोठे पण आलेले आहे, पण हे अगदीच बारीक पण नाही आणि खूप मोठे पण नाही, मीडियम साईजचे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. बघा बघा ही पावसाळ्यामधली ही रानभाजी आहे, ही आहे करटुले. ही एकदम आपल्या शरीरासाठी एकदम आरोग्यदायी आहे. करटुलेची भाजी हृदयाच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे आणि कोलेस्ट्रॉल कमी करते, हृदयविकाराचा धोका कमी होतो व रक्तातील साखरेची पातळी ही नियंत्रित ठेवण्यास मदत करते. त्यामुळे मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी तर ही भाजी खूपच फायदेशीर आहे. आपल्याला या भाजीने पचन देखील सुधारते व रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच सर्दीपासून देखील संरक्षण होते आणि लहान लहान मुलांना तर खूपच आवडणारी आहे, कारण ही अगदी कारल्यासारखी काही कडू लागत नाही. मी तर नेहमी म्हणजे माझ्या मुलांना अगदी डब्याला वगैरे एकदम कोरडी वगैरे पण खूप छान लागते ही, तर डब्याला देण्यासाठी पण खूप छान आहे, अगदी नुसती खाण्यासाठी सुद्धा छान आहे, एकदमच मस्त आहे. तर तुम्ही एकदा नक्की ही भाजी ह्या प्रकारे करून बघा आणि एकदा तरी ही भाजी अशी रानभाजी करून बघा. बघा आता इथे मी स्वच्छ धुतलेले आहे, पाणी देखील निथळून घेतले, म्हणजे अगदी कोरडं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळे असे गोल गोल आकारात कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर दुसरं मोठ्या आकारात करायचे असेल तर मोठ्या पण आकारात करू शकता, पण मी ही नेहमी अशीच करते. यामध्ये काही बिया आहे, या बिया देखील खायला खूप छान लागतात, कारण एकदम कोवळ्या आहे. त्यामध्ये जर लाल बिया जर आल्या तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही खाऊ शकता किंवा काढून पण देखील टाकू शकता. आता ह्यामधल्या मी बिया काही काढणार नाही, कारण एकदम छान अशी मस्त कवळ्या आहे. तर बघा आता ही पूर्ण भाजी आपली कशी मस्त हिरवी हिरवीगार, यामध्ये दोन कलर असतात, हिरवी आणि पोपटी कलरची, हे मिक्सच येतात. बघा किती छान अगदी झालेली आहे. तर ही आपली आता ही सगळी व्यवस्थित अशी कट करून झालेली आहे. पहा किती मस्त वाटते आहे. एकदा अशी ही सगळी पूर्ण कट करून घेतलेली आहे मी. तर एकदा नक्की करून बघा, कारण ही आपल्या शरीरासाठी खूपच उपयोगी आहे आणि आपल्या वाताचा त्रास देखील कमी होतो. आता ह्यातल्या सगळ्या बिया मी ठेवलेल्या आहे, कारण खूप छान अशा कोवळ्या आहे आणि खाताना अगदी दाताखाली आल्या ना तर खूपच छान लागतात, अजिबात ही कडू बिडू नसते. तर बघा आता इथे मी आपण हिला परतायला सुरुवात करूया. तर मी गॅसवर एक कढई घेतलेली आहे व त्यामध्ये तेल घातलेलं आहे. इतर भाज्यांपेक्षा अगदी थोडंसं तेल जास्त घ्यायचं आहे. आता तेल गरम झालंय, यामध्ये मी मोहरी टाकून घेत आहे. त्याच्यानंतर माझा इथे चमचा छोटा असल्यामुळे 2 चमचे घातलेले आहे, म्हणजे 1 चमचा होतो, आणि जिरं घालून घेतलेलं आहे. पहा आता हे मस्तपैकी तडतडलं की यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे मी एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोमुळे चव खूपच सुंदर येते. टोमॅटो एकदम मस्तपैकी असा तेलामध्ये एकदम छान असा फ्राय करून घ्यायचा आहे अगदी. पहा किती छान अगदी मस्तपैकी, याच्याने खूप सुंदर चव पण येते. पहा एकदम छान अगदी, आणि थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला, एकदम छान असा शिजवून घ्यायचा आहे टोमॅटो.
आणि कंटिन्यू आपल्याला हा हलवत राहायचा आहे. पहा, एकदम तेलामध्ये एकदम छान फ्राय झालेला आहे टोमॅटो आपला. बघा, आता इथे मी लगेचच आता थोडंसं हिंग घालून घेणार आहे. हिंगाची फोडणी तर द्यायचीच, म्हणजे खूप सुंदर लागते याची चव हिंगाची फोडणी दिल्यानंतर. आता यातच मी थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेणार आहे. आता नेहमीसारखं कोथिंबीरने खूप सुंदर चव येते. इथे गावठी कोथिंबीर वापरलेली आहे मी, तर तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही वापरू शकता. आणि छान अशी मस्त परतवून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हे झाल्यानंतर टोमॅटो आणि कोथिंबीर झाल्यानंतर आपल्याला इथे मी अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्यांची पेस्ट घालून घेत आहे. यामध्ये कसं आहे ना की लसूण जर घातला ना तर लसूण अगदी दाताखाली येतो, तो मुलांना आवडत नाही. त्याच्यामुळे ही अशी पेस्ट करून घातली ना तर भाजीला चव पण खूप छान येते आणि दाताखाली पण येत नाही, मुलांना पण खूप आवडते. नाही तर थोडीशी जरी अगदी दाताखाली आले का मग पोरं भाजी खायला पण नको म्हणतात. त्याच्यामुळे ही अशी पेस्ट घालून व्यवस्थित आणि एकदम छान अशी मस्तपैकी परतून घ्यायची आहे. एकदम छान अशी परतली गेली पाहिजे ती, अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं मिश्रण आहे एकदम छान असं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथं मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, एकजीव करून घ्यायचं आहे सगळं, मीठ सगळीकडे लागलं पाहिजे एकदम छान अगदी. बघा, एकदम मस्त झालेलं आहे. आता हे छान परतल्यानंतर बघा किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे. असं छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. आता यामध्ये आपल्याला थोडी हळद घालून घ्यायची आहे. इथे मी 2 चमचे धणेपूड देखील घालून घेतलेली आहे. बघा, व तिखटपणानुसार आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे आहे, पण ही भाजी थोडीशी तिखटच छान लागते, अगदी चटपटीत भाजी लागते मस्तपैकी. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. पहा, आता इथे पाणी घालायचं नाहीये आपल्याला. तुम्हाला जर वाटत असेल की आपले पावडरी मसाले थोडेसे करपताय किंवा काय, तर पाणी घातलं तरी चालेल थोडंसं. पण मी इथं आता डायरेक्टच जे आपण करटुल्याच्या फोडी करून ठेवलेल्या आहे, जे कट करून ठेवलेले आहे, हे सगळेचे सगळे आपल्याला टाकून हे मस्तपैकी त्या मसाल्यामध्ये एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम साधी सोपी आणि काही मसाले वगैरे काही नाहीये यामध्ये, आपले नेहमीचंच तिखट मीठ हळद जे आहे ते आहे. आता हे छान व्यवस्थित असं मस्तपैकी परतून झालेलं आहे. पहा, आता आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये मी अजून थोडं सुद्धा पाणी घातलेलं नाहीये. पहा, एकदम छान अशी 2 ते 3 मिनिटांनंतर मस्त वाफ बसलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला पुन्हा वर खाली करून घ्यायचं आहे. एकदम छान बघा एकदम.
एकदम किती बघा किती सुंदर कलर आला आहे ना यामध्ये, किती मस्त कलर आलेला आहे आणि अगदी मस्त शिजलेली आहे. आता इथून वरतून आपल्याला अगदी थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आपल्याला काही यामध्ये रस्सा बिस्सा काहीच करायचा नाही, एकदम पाणी शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजे त्या वाफेवरच आपली ही भाजी एकदम सुंदर आणि एकदम छान शिजते. बघा आता ही शिजते आहे तोपर्यंत मी सुनीता Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं मी स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा व एकदा ही भाजी नक्की करून बघा व मला कमेंट करा. बघा किती छान अगदी मस्त झालेली आहे. मी एक वाफ काढून घेतलेली आहे, पुन्हा खालीवर करून घ्यायची आहे आपल्याला ही. मोजून अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे. अगदी कापल्यानंतर कट करून झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटात होणारी ही भाजी आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान शिजलेली आहे. मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. बघा एकदम छान अगदी मस्तपैकी एकदम छान शिजलेली आहे. पोळी बरोबर, भाकरी बरोबर, वरण भाताबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आता मस्तपैकी आपल्याला हिला वाफ काढून घ्यायची आहे. तर मस्तपैकी अशी दणदणीत वाफ झाल्यानंतर आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर यामध्ये मी आता कोथिंबीर घालून घेत आहे. पहा कलर वगैरे खूप सुंदर आलेला आहे. इथे माझं तिखटच खूप लाल कलरचं आहे, तर तुम्ही ही तिखट न घालता अगदी हिरव्या मिरच्यांमध्ये जरी केली ना तरी खूप म्हणजे खूपच सुंदर लागतं. ते एकदा नक्की करून बघा. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने ही भाजी खूपच छान आहे व वर्षातून एकदाच आपल्याला ही मिळते, म्हणजे अगदी पावसाळ्यात ही रानभाजी खाल्लीच पाहिजे. मुलांच्या पण आरोग्यासाठी खूपच छान आहे. तर एकदा नक्की करून बघा. बघा आहे ना किती मस्त, अगदी अगदी पाहता क्षणी आपल्याला खाण्याची इच्छा होत असेल. तर बघा एकदा नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत धन्यवाद.